तो गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल, पण म्हणून त्याला एक्स्ट्रा ज्युडिशियल ऑथॉरिटीचं काम करून 4 फुटावरनं गोळी घालणं हे न्यायाला मान्य नाही. आणि आम्ही म्हणत नाही अक्षय शिंदेला चा खून झाला, स्वतः न्यायाधीश म्हणतात की अक्षय शिंदेचा खून झाला, त्याचा एन्काउंटर झालेला नाही. आणि आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या शाळेतला सीसीटीव्ही कॅमेरा कुठे गेला? त्या शाळेतला सीसीटीव्ही फुटेज कुठे गेलं? करायचं रामनी आणि भोगायचं श्यामनी. कुठे का नाही आपटेंची चौकशी झाली? का नाही ती केस पहिल्याच मिनिटाला रजिस्टर झाली? का ती केस रजिस्टर करायला 7-7 तास लागले? हे सगळ्या प्रश्नांची उत्तर कधी मागितली का? आणि हे मीडिया स्पेस वगैरे मला गरज नाही, मी हे कधी करत पण नाही. अचानक माझे इंस्टाग्राम सुरू होत नाही ढोल वाजवताना, असे माना हलवताना. मी आहे तो परफेक्ट एकदम. ते आपापलं काम आपापल्या म्हणजे आपापल्या पद्धतीने करावं. उगाच दुसऱ्यावरती ते तुम्ही मोर्चे काढून दाखवा, तुम्ही काढा ना, तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता. अहो तुमचं काम एवढंच आहे की जरांगेंना कापायचं. मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे, हे काय लोकांना कळत नाही काय?